ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चाकूर तालुक्यात पावसाने दिली ओढ, शेतकऱ्यांनी घेतला स्प्रिंकलरचा आधार. चाकूर तालुक्यातील घरणी, घारोळा, वडवळ, नागनाथ, वाघोली, खुर्दडी, कडमुडी, मोहनाळ अशा अनेक गावात खरीपाच्या उगवणीसाठी स्प्रिंकलरचा आधार शेतकरी घेताना दिसून येत आहेत.
चाकूर तालुक्यातील परिसरात 75% पेरण्या जवळपास झाल्या असून मान्सूनपूर्व मोसमी पडलेल्या पावसामुळे व जमिनीत ओलावा भरपूर प्रमाणात झाल्यामुळे शेतकऱ्यांनी पेरण्या उरकल्या होत्या. परंतु गेल्या 15 दिवसापासून सर्वांचे हवामान अंदाज फोल ठरवत पावसाने पाठ फिरवल्यामुळे कुंभारी वारे, तीव्र उन्हाळ्यामुळे जमिनीतील ओल कमी होत आहे. म्हणून शेतकरी स्प्रिंकलर पाणी देण्यासाठी रात्रंदिवस धडपड करत आहे. सोयाबीन लागवड व पेरणी केली, परंतु गेल्या आठवड्यापासून कुंभारी वारे व तप्त उन्हामुळे जमिनीतील ओल कमी झाली आहे. कुठे पिके उगवली तर कुठे कोवळी पिके पाण्याची वाट पाहत आहेत. त्यामुळे ज्याच्याकडे पाण्याची उपलब्धता आहे अशा शेतकऱ्यांनी स्प्रिंकलरद्वारे पेरलेल्या पिकांची चांगल्या प्रकारे उगवण व्हावी म्हणून शेतकरी पिकास पाणी देत असल्याचं दिसत आहे. MAHANKARYA NEWSसाठी लातूरहून सतीश चंदे.